बसा.
आता कशाला आले हे? फुक्कटचा टाइमपास होईल आता.
डिस्टर्ब तर नाही केलं ना तुम्हाला? आम्ही जास्त वेळ थांबणार नाही, फक्त एकच तास थांबू.
आता एक तास सहन करावं लागेल यांना.
चहा घेतल्याशिवाय जाऊ देणार नाही हा तुम्हाला.
हो चालेल ना.
काय हो, आत्ता दोन कप पिऊन आले.
तू गपरे ठेव बेटा, चहा ठेव. त्याच्यामध्ये वेलची, चहाचा मसाला आणि आलं टाक बरं का.
बस एवढंच, अजून काही नको?
नाही नाही, बस बस एवढंच.
आलं घातलंय ना?
मग टाकले ना काका, पिऊन तर बघा, सुंदर वासेल.
येतोय छान.
नाही येत आहे.
जरा विक्स कमी लावत जा नाकाला, वास येणं बंद झालंय तुमचं. छान झाला होता चहा बरं.
थोडी साखर कमी झाली.
तरीच म्हटलं बोलले कसे नाही.
जेवणाची वेळ झाली आहे, आता जेवणच जावे ना.
हो चालेल ना.
काय हो, सकाळपासून कचोरी, समोसा, त्या काकांकडे पोहे, आता काय हो?
निदान चिवडा तरी घ्या काका.
थांबा, आणतेच.
कशाला चिवडा वगैरे का?
अगं काही खाल्ल्याशिवाय उठायचं नाही ते, खाऊ दे.
काय शोधता काका चिवड्यात?
काजू नाही वाटतं याच्यामध्ये
दोन शेंगदाणे जास्त झाले तर रात्रभर चूर्ण खावं लागतं कुठे काजू शोधताय?
चूर्णाचा विषय काढायची काय गरज होती का तुला चल घरी पाहतो मी.
येतो.